सुस्वागतम सुस्वागतम. फटाक्यांची माळ, विजयीची रोषणाई, पणत्यांची आरास, सुसम्याची आंघोळ, रांगोळीची रांगोळ, फराळाची चंगळ, लक्ष्मीची आराधना, भाऊबीजेची ओव. दीपावलीचा सण आहे खूपच गोड, खूपच गोड. असा हा सण साजरा करण्यासाठी उपस्थित असलेले संस्थेचे संस्थापक आदरणीय श्री देवकर सर, संस्था अध्यक्षा सौ देवकर मॅडम, तसेच व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचे शाळा व संस्थेच्या वतीने मी स्वागत करते. वाजवे स्वागताला ज्ञान मंदिरी, हर्ष झाला किती सांगू मन मंदिरी, हर्ष झाला किती सांगू मन मंदिरी, कळी कळी उमलली या पावनी, आनंद भरे डोलती. नरक चतुर्दशी असे म्हणतात. ज्यांनी देवकांना काळी साडी घालून सोडले होते त्या नरकासूर नावाच्या राक्षसाचा संहार श्रीकृष्णाने सहज केला. मरताना नरकासुराने श्रीकृष्णाकडे असाही वर मागितला की आजच्या तिथीला जो गंगा स्नान करेल त्याला नरकाची पीडा होऊ नये. श्रीकृष्ण तथास्तु म्हणले, म्हणून आश्विन मानली जाऊ लागली. बलिप्रतिपदा हा दिवस वर्षारंभ दिन मानला जातो. व्यापारी लोक या दिवसापासून नवे व्यापार वर्ष सुरू करतात. या दिवसाला बलिप्रतिपदा असे म्हणतात. साडेतीन मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त या दिवशी असतो. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीला ओवाळतात. दिवाळीचा हाच दिवस प्रमुख समजला जातो. पार्वतीने शंकराला याच दिवशी जीवदात हरविले, म्हणून या प्रतिपदेला द्यूत प्रतिपदा असे म्हणतात. दिवाळी सणाचा शेवटचा दिवस कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या या तिथीला यमद्वितीया म्हणतात. तीच आपली भाऊबीज. त्याच दिवशी यमनाने आपल्या घरी यमाची पूजा केली, त्याला जेवू घातले. प्रसन्न झालेल्या यमराजाने बहिणीला वरदान मागायला सांगितले. बहिणीने मागितले की हे भाऊराया, तू माझ्या घरी दरवर्षी याच दिवशी जेवायला यावे. तसेच त्याच दिवशी भाऊ स्वतःच्या बहिणीच्या हातचे जेवेल, त्याला तू सुख द्यायचे. म्हणून भाऊ बहिणीकडे भाऊबीज करायला जातो.
पहिल्यांदा आपल्याला तो निवेदन करत होता त्याच्या ते पाहिलं.
परंतु मुलांनो, आपला देश शेतीवर चालणार आहे. शेतीवर म्हणण्याचा उद्देश की जेव्हा शेतामध्ये पीक येतं तेव्हा शेतकरी आनंदित होतो आणि धनधान्य शेतात पिकतंय ही त्याला आशा उत्पन्न होते. पावसाळी पिकं काही निघालेली असतात, ती बाजारात विकली जातात, त्याच्यापासून पैसे आणले जायचे पूर्वीच्या काळी. आता तुमच्या नोकऱ्या आलेल्या आहेत, पहिल्या नोकऱ्या नव्हत्या, शेतीवर जीवन होतं. तर त्यावेळेस मुलाबाळांना आनंद देण्यासाठी, पैसा आपला मुलांच्यासाठी खर्च करण्यासाठी दीपावलीमध्ये मुलांना कपडे घेतली जायची, गोडधोड खाऊ घाला घातला जायचा, बायकोला एखादी साडी छानपैकी घेतली जायची. अशा पद्धतीने शेतकरी आनंदित व्हायचा, त्याच्या कष्टाचं फळ व्हायचं.
लहान मोठे सर्वजण फटाके फोडत असतात. आपण फटाके कमी धुराचे व कमी आवाजाचे आणायचे. पर्यावरणाचा विचार करून फटाके वाजवावे. आता आपल्या फटाके फोडताना दूर उभे राहावे. आता आपल्या कार्यक्रमाची सांगता भाषण.
दीपावलीच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपले शाळेचे संस्थापक आदरणीय श्रीयुत देवकर सर, बसव लोखंडे, गायकर सर, कदम सर हे वेळात वेळ काढून आले व आपल्या सर्वांचे कौतुक केले. आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओ. नऊ लाख दिवे कोकणाती उजळून गेल्या.